नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Samadhan Thakare, Sagar biotech private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज दिनांक 1/4/2025 रोजी गाव दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे प्रगतील शेतकरी धनराज निकम यांच्या शेतात आपण आलेलो आहोत. सदर बघू शकता, सागर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे काकडी वाण श्रुती ही लागवड केलेली आहे. आपण बघू शकता, अतिशय सुंदररित्या नियोजन केलेले आहे. आपण बघू शकता, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ अतिशय सुंदर आहे. सदर आज काकडीचा तोडा आहे, आपण बघू शकता. आता आपण सदर सेटिंग व साईज बघूया. बघू शकता शेतकरी मित्रांनो,
हे बघ इकडे.
प्रत्येक प्रत्येक नोडला सेटिंग झालेली आहे.
इथं बघा.
आपण साईज बघू आता.
इथं बघा, इथं बघा, हे बघ.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय सुंदररित्या झाडाच्या खालच्या लेवलपासून तर वरतपर्यंत पूर्ण माल आहे व वरती सेटिंगसुद्धा होते अतिशय सुंदर प्रकारे. धन्यवाद.